गोळीबार प्रकरणातील आरोपी असणाऱ्या रिपाईचे माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांच्या अनधिकृत बांधकामावर हातोडा टाकत बांधकाम जमीनदोस्त करण्यात आले आहे. नाशिक मनपा व नाशिक पोलिसांनी संयुक्तपणे ही कारवाई केली आहे. उत्तर प्रदेश पॅटर्न नाशिकमध्ये राबवण्यात आल्याने गुन्हेगारांचे चांगले धाबे दणाणले आहे. काही दिवसांपूर्वी सातपूरच्या एका बारमध्ये गोळीबाराची घटना घडली होती. या घटनेत पोलिसांनी रिपाईचे माजी नगरसेवक प्रकाश लोंढे यांच्यासह इतरांना अटक करत कायद्याचा बडगा उगारला होता. गोळीबार प्रकरणात प्रकाश लोंढे यांचा सहभाग स्पष्ट झाल्याने नाशिक पोलिसांपाठोपाठ नाशिक मनपाने देखील लोंढेंच्या अनधिकृत बांधकामावर हातोडा टाकण्यास सुरुवात केली आहे. प्रशासनाच्या या कारवाईमुळे सर्वसामान्य नाशिककरांमधून प्रशासनाचं कौतुक केलं जात आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Nashik.